नमस्कार. तर गरोदरपणामध्ये सूज येणे ही एक अत्यंत सामान्य सामान्य समस्या आहे. विशेषतः पायामध्ये, घोट्यामध्ये आणि हातामध्ये ही सूज येऊ शकते. शरीरात जास्त प्रमाणात पाणी जमा झाल्यामुळे आणि गर्भाशयाचा दाब वाढल्यामुळे हे होते. सामान्यतः ही सूज फार जास्त हानिकारक नसते, पण काही वेळा ती गंभीर समस्येचे लक्षण असू शकते. गरोदरपणात सूज येण्याची कारणे काय? तर शरीरात जास्त पाणी जमा होणे. गरोदरपणात शरीर जास्त प्रमाणात पाणी धरून ठेवते, ज्यामुळे तुम्हाला सूज येते. गर्भाशयाचा दाब म्हणजेच वाढत्या गर्भाशयाचा आकार, त्यामुळे दाब हा रक्तवाहिन्यांवर पडतो, ज्यामुळे पायांमधून रक्तप्रवाह कमी होतो आणि सूज येऊ शकते. तर हवामान, गरम हवामानात तसेच जास्त वेळ उभे राहिल्याने सूज तुमच्या शरीरावरची वाढू शकते. खराब रक्तभिसरण म्हणजेच रक्ताभिसरण कमी झाल्यामुळे देखील तुम्हाला सूज येऊ शकते. तर काही वेळेला पिटिंग एडिमा म्हणजेच पिटिंग एडिमा नावाचा एक प्रकार सूज येते, ज्यामध्ये त्वचेवर दाब दिल्यावर खड्डा पडतो. पाय आणि घोट्याला सूज येते, म्हणजेच गरोदरपणात पाय आणि घोट्याला सूज येणे हे फार सामान्य आहे. विशेषतः दिवसांच्या शेवटी हात आणि बोटांना सूज येऊ शकते. हातांना आणि बोटांना सूज येणे देखील फार सामान्य आहे. पण जर सूज जास्त असेल किंवा त्यामध्ये वेदना असतील तर तुम्ही नक्कीच डॉक्टरांशी संपर्क साधावा. सूज कमी करण्यासाठी तुम्हाला उपाय काय करता येईल? तर पुरेसे पाणी प्या. दिवसभर पुरेसे पाणी प्या, ज्यामुळे शरीरातील अतिरिक्त पाणी बाहेर पडण्यास मदत होईल. पाय थोडेफार वर करून झोपा, म्हणजे पाय थोड्याशा उशीवर किंवा ब्लँकेट गादीखाली ठेवून झोपल्यास रक्ताभिसरण सुधारते. परत नियमित व्यायाम करा, म्हणजे चालणे, पोहणे आणि हलके व्यायाम केल्याने देखील तुमचं रक्तभिसरण सुधारते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मीठ कमी खा. आहारात मिठाचे प्रमाण कमी ठेवा, कारण जास्त मीठ पाणी टिकवून ठेवण्यास मदत करते. परत गरम पाण्याने शेक द्या, म्हणजेच गरम पाण्याने शेक घेतल्याने स्नायूंना बऱ्यापैकी आराम मिळतो. सैल कपडे परिधान करा. जास्त घट्ट कपडे किंवा ॲक्सेसरीजमुळे देखील तुमचा रक्तभिसरणावर परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर डॉक्टरांचा सल्ला नियमितपणे घ्या. जर सूज जास्त असेल किंवा वेदना होत असतील तर डॉक्टरांशी तुमचा संपर्क साधा, कारण हे प्री इक्लॅम्शिया सारख्या गंभीर समस्येचे लक्षण असू शकते, म्हणजे झटके येण्याचं लक्षण असू शकते. गरोदरपणा सूज येणे ही सामान्य असले तरी काही वेळा ते गंभीर समस्येचे लक्षण असू शकते. त्यामुळे तुम्ही कायम डॉक्टरांचा सल्ला घेणे फार महत्त्वाचे आहे. बऱ्याच वेळेला सूज आणि सूज सोबत जर सुजेसोबत म्हणजे स्वेलिंग सोबत जर तुमचा बीपी वाढत असेल तर बऱ्यापैकी महिलांना प्री इक्लॅम्शिया म्हणजेच झटके येतात आणि झटके येणे हे अजिबात सामान्य गोष्ट नाही. त्यामुळे प्रत्येकाने वारंवार बीपी चेक केला पाहिजे. तुमचा एच बीचं प्रमाण शरीरात व्यवस्थित असलं पाहिजे आणि सूज असेल तर सूज जर असेल तर तुम्ही कायम डॉक्टरांच्या संपर्कात राहिले पाहिजे आणि सूज कमी कशी होईल याचे उपाय तुम्ही करण्याचा प्र प्रयत्न केला पाहिजे. जर याच्यासोबत बीपी तुमचा नॉर्मल असेल तर थोडंफार काळजीचं कारण नाही, पण तरीही प्रत्येकाने प्रेग्नन्सीमध्ये नऊही महिने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधी गोळ्या घेतल्या पाहिजेत आणि वारंवार चेकअपसाठी गेलं पाहिजे. सूज असेल तर पूर्णपणे विश्रांती केली पाहिजे, जास्त उभं राहून काम करणं टाळलं पाहिजे आणि आधी सांगितल्याप्रमाणे मिठाचे सेवन वगैरे पूर्णपणे म्हणजे फार क्वचित मीठ घ्या, मीठ घेणे टाळा. त्याचबरोबर नारळ पाणी, ताक याच्यासारखे पदार्थाचे सेवन करा, म्हणजे शरीरात तुमचं कायम हायड्रेटेड राहील आणि अतिरिक्त पाणी हे बाहेर पडेल. अतिरिक्त पाणी जर बाहेर पडलं तर सूज फार प्रमाणात कमी होते. आणि झोपताना गादीखाली एक मोठी उशी किंवा ब्लँकेट ठेवा, म्हणजे जेणेकरून तुमचे पाय उंच राहतील फक्त पायाकडच्या भागामध्ये. आणि जर पाय उंच राहिलेत तर पायाकडे जे पाणी साचल्या जातं किंवा शरीरामध्ये अक्युमुलेशन जे होतं पाण्याचं त्याचं प्रमाण कमी होईल आणि सूज तुमच्या शरीरावरची फार प्रमाणात कमी होते. त्याचबरोबर मीठ, लोणचे, पापड, चमचमीत पदार्थ याचे सेवन देखील तुम्ही जर स्वेलिंग असेल तर त्याचे प्रमाण देखील कमी करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.